अहो, संध्याकाळी मला मार्केटला घेऊन जाल का?
हा, चल जाऊयात की.
का गं, काय घ्यायचं तुला मार्केटमधून? अहो सासूबाई, परवा मला लग्नाला जायचं आहे ना, त्यासाठी मला काही jewellery घ्यायची आहे. अगं, एवढी ढीग jewellery पडली ती घाल ना, नुसतंच नवऱ्याच्या पैशाचा उधळा कशाला पाहिजे. अहो पण सासूबाई, माझ्याकडे चिंचपेटी नाही आहे ना हो. तुम्हाला ना आजकालच्या मुलींना स्वतःच स्वतःला काही करताच येत नाही. आमच्या वेळी बघा कसे आम्ही मंगळसूत्र पण ओवून कसे मस्त छान बनवायचं. अहो पण सासूबाई, मी काही चिंचपेटी आता घरी बनवणार आहे का? हा मग त्याला काय झालं, घरी ना बनवता येत? मला नाही बाई येत कसे बनवतात ते. येत नाही बोललं की झालं सगळं. पण सासूबाई, पण बिन काही नाही, चल मी शिकवते तुला चिंचपेटी कशी बनवायची ते. यार आता ही बाई माझ्या सगळ्या ड्रेसिंगची वाट लावून टाकेल. काय बनवून देते काय देव जाणे यार.
चला तर मग बघूयात सासूबाई चिंचपेटी कशा बनवतात ते. पण तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.
तर कशी वाटली तुम्हाला ही चिंचपेटी आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
अय्या सासूबाई, तुम्ही तर कमालच केली. किती सुंदर आहे ही चिंचपेटी, खूप छान बनवली तुम्ही. हा मग नुसतीच काय तुझी सासू आहे का?